नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आज कोण आले बघा आपल्यात. आणि मग दादा आले तया.
आढळाय आलं होतं.
आलोय म्हणलं जावा आता. म्हणलं लय दिवस झाला, 10-15 दिवस झाला आता. येईल येईल म्हणलं, हे असं 20 दिवस गेलं बघा. आणि आता शेवटी जावं म्हणलं.
अचानकच आलं.
आज पण म्हणलं घरी गाडी होती, गाडीवर आलो बा, एकटाच मी आलो ह्यांना भेटायला. काय करायचं बाकी काय ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त आहे ती. म्हणून म्हटलं जाऊन आढळून भेटून तर यावं. कारण का ह्यांच्या आई वरण तर जवळजवळ एक 3 आठवडे झाले आहे ना,
होय.
18 दिवस झाले.
18 दिवस झाले बघा. कारण काही माहीत पण नव्हतं आम्हाला ह्यांची आई वारलेली. पण दुसऱ्या दिवशी आम्ही मोबाईलवर स्टेटस बघितल्यानंतर आम्हाला कळलं. मग मातीला बघा निलेश भाऊ आलता, मी काय आलो नाही मातीला, निलेश भाऊ एकटाच आलता. मग आता म्हटलं आपण भेटायला तर जाऊया, म्हटलं आढळून तर यावं म्हणून आलोय बघा.
अचानकच आलं, फोन पण केला नाही बा दादानी, काय नाही. मग आल्यावर मी स्वयंपाक केला, वांग्याची भाजी केली, चपात्या केल्या. दादासनी आता जेवण हे दादा म्हणजे त्यांचं झालं दादांचं. म्हणलं जरा थोडे वेळ बसा आणि मग जावा. लगेच म्हणतो तर जायचं आहे मला काम आहे. म्हणलं जावा जरा थोडे वेळ बसा विस माझ्यापाशी, मग जावा म्हणलं.
कसं असतं माहित आहे का, एखाद्याच्या माणसाच्या आयुष्यातून एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर सतत मनात डोक्यात तीच तीच विचार येतो आणि असा प्रकाश पडतो की आपण कुठल्या कामधंद्यावर जरी मन लावायचं म्हणलं तर मनच लागत नाही. कारण का जसं जसं दिवस वाढत जातील तसं तसं हळूहळू त्या गोष्टी लोप पावत जातील. पण हे कसं आहे, लगेच तर राहत नाही बघा. पहिल्या गोष्टी बोललेलं चाललेलं. आणि विशेष म्हणजे ह्यांनी तर इतकी सेवा केली की प्रत्येक वेळी दवाखान्यात, म्हणजे आम्ही आदनं मधनं जरी फोन लावला तर कुठं आहे दादा, दवाखान्यातच आहे असं प्रत्येक वेळी म्हणायचं. आणि सहवास जास्त लाभल्यामुळं ह्यांच्या डोक्यातनं जातच नाही बघा. आणि खरं म्हटलं तर ह्या ताईने सुद्धा खूप खूप अशी सेवा केली बघा. पण कसं आहे, एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर घर असं सुन्न सुन्न भकास दिसतंय. ज्यावेळी आम्ही आजींना भेटायला आलतो त्यावेळी आजी असली म्हणजे जरा घर भरल्यासारखं वाटायचं. आज बघा घरात घर भरल्यासारखं वाटतच नाही, नुसतं उदास उदास दिसते बघा. कारण का समोर डोळ्यासमोर एखादी व्यक्ती जी चेहरा आठवत होता ती चेहराच बघा नाहीच झाला. तर दादा काळजी करू नका लय. कसं असतं आयुष्यात सुख दुःख येतं, एखादी व्यक्ती प्रत्येक जण आपण जाणारच आहे,
जाणारच आहे प्रत्येक जण, पण असं होईल आम्हाला वाटलं नव्हतं. घरात आमच्या पहिल्यांदा असं झालंय की विसरा
ती आजी म्हणून सारखी रडती ती आणि इतकी ही दिसती ती त्यांच्या डोक्यात जात नाही बघा. ती रात्रीची सुद्धा उठती बघा, मी व्हिडिओच्या द्वारे पाहिलंय बघा. म्हणून म्हटलं आता मुलांच्या डोक्यातलं जर खूळ काढायचं असेल तर सारखं आपण ते मुलांना ध्यानात आणू द्यायचं नाही.
नाही, त्यांच्या देखत आता ते विषय काढत नाही, बोलत नाही असं.
सारखं आपण जरा वेगळ्या जरा खूळ काढायला बसायचं.
म्हणजे त्यांच्या देखत असं आम्ही वागतोय की विसरू, हा विसर म्हणजे असं आम्ही विसरलोय असं त्यांना दाखवतोय आम्ही.
वागतच नाही की असं त्यांच्या मनात यावं किंवा जाणवावं. पण काय वेळा काय होतंय,
कारण का लहान लेकरं शाळेला जाते ती अभ्यासावर परिणाम होतो, नाही तर शाळा परीक्षा पुन्हा जवळ येते.
हा हम्म.
कारण का वर मुलांचं नुकसान होऊ नये. तर ती काय असं मुलांच्या डोक्यात सारखं तिथं एक बाहेर आला का चालूच असतो.
त्याच्यात चालू ती म्हणतोय सगळेजण आपण हाय, दादा हाय, सगळे सगळे हाय, नाणे हाय, भाव हाय, सगळे हाय की म्हणतो. पण काकी काकी
आमच्या वेळेला ती काकी म्हणायची, त्यामुळे पोरं पण आमची तिला काकीच म्हणायची. मग ते अचानक ध्यानात आले की म्हणते सगळे येते पण काकीच दिसत नाही, कुठं हुडकायची तिला.
घरातलं माणूस एखादं काम करत नसलं तरी चालत, पण असं खुर्चीत नुसतं बसून जरी राहिलं असतं तर माणसाला एक समाधान भेटतं बघा.
अहो मी मारायला लागले तर उठा येत नसायचं त्यांना. मला तिथनं वरडायचं, पोराला मारू नको अगं, पोराला मारू नको अगं. म्हणजे तिथनं त्यांचे हात ना का त्यांना उठायला, पण त्यांचे हात येत होते का नाही इथपर्यंत.
कारण काय जुन्या लोकांची वृत्ती असते की नातवावर लेखावर इतकं प्रेम आतुट असतं की ते नातं कधीच तुटणार नाही, अशी जुनी माणसं होती बघा.
लय वाईट.
आणि आता जुनी माणसं प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये भेटतील असं काय आज सांगता येणार नाही.
पाहिजे ती.
आता का जुनी माणसं आता संपत चालली, आता ही नवीन पिढी, आता नवीन पिढीतली माणसं ओळख देते ती का नाही ती हा मोठा प्रश्न निर्माण झाला. परंतु आपण त्यांच्यावर सुद्धा संस्कार चांगले झाले घडवले तर ती सुद्धा भविष्यात पिढी चांगली सुधारू शकते.
संस्कार चांगले जायचं, एकामेकाचा आदर करायचा, काळजीपूर्वक बोलायचं.
डोळ्याकडे बघून शिना त्याच्या मनात काय चाललंय ओळखायचं. म्हणजे
ह्या भावना आज बारक्यांना ओळखू येते ते म्हणल्यावर ती संस्कार चांगलेच म्हणावं लागते.
काय त्यांच्या डोक्यात सारखं खुळखुळ तीच आहे. मला वाटतं ती आज शाळेत गेली असती लय दिवसातनं,
आज शाळेत आजच गेली ती शाळेत, आज शाळेत गेली
18 दिवसात ना आजच पहिल्यांदा शाळेत गेली ती ना, इतके दिवस बा तीच.
आता शाळेत गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या डोक्यात तीच विषय असणार आहे.
ती विषय आता काय अजून आहे.
आतनं मधनं फक्त खेळताना त्यांच्या डोक्यात जाणार एवढंच.
हा कळतंय आता त्यांना सगळं. त्यांनी डोळ्यानं बघितलं.
अहो एवढी एवढी बारकी येत आहे, ताईला जर विचारलं ताई काकी कुठे गेली तर गावाला गेली.
पिशवी घेऊन गेली म्हणते, अजून पिशवी घेऊन गेली.
हीच बारकी पोरगी तिला काय खायला दिलं तर तिच्या संग ती खात होती. त्याच पोरीला आता ती खाटापाशी गेली की काकीच ध्यान होते, तिला तर काही कळत नाही, 1.5 वर्षाची आहे ती अजून.
दुःख वाईट आहे वही, आईच दुःख तर लय वाईट आहे.
कारण काय जगामध्ये सगळ्या गोष्टी मिळतील पण आई वडील कधीच मिळत नाही.
आई मिळ नाही.
आणि आई वडिलाचं महत्व जेव्हा आई वडील निघून गेल्यानंतर त्या माणसाला इतक्या प्रकर्षानं पावलं पावली, मला वाटतं जोपर्यंत त्या माणसाच्या आयुष्यात शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आई वडिलांची आठवण येणार.
आणि ह्यात मात्र तीळ मात्र शंका नाही.
प्रत्येकाच्या जीवनात आई बापच श्रेष्ठ आहे ती.
आपल्या सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत आई वडिलाचं ध्यान आहे.
आपल्या आई बापाच आज आपण आजारी पडलो, ताप आला किंवा थंड आली तर प्रत्येक वेळेस म्हणजे प्रत्येक माणसाच्या तोंडात अगं आई ग हीच शब्द आहे.
आई ग. काटा मोडला तरी सुद्धा आई.
आई ठेस लागली तर आई, ठेस जरी लागली तर आई.
दुसरं कोण नाव घेत नाही.
आई शिवाय नाही हो. आई शिवाय माया कोण करू शकत? आईची मायाची वेगळी,
अहो, आईची माया लय निराळी आहे, जगावेगळी आहे.
जगा वेगळी आईची माया.
लोखंडाची साखळी तुटल पण आईची माया कधीच तुटणार नाही.
पण आईची माया कधीच तुटणार.
कधी एखाद बाईला रागावल, कधी काय करेल, पण ती राग लगेच विसरून जाईल.
आयुष्यात माणसाला धीर किंवा आधार म्हणलं तर तेवढंच एक आहे. आई वडील गेली माणसाच्या जीवनात काय नाही, उपलानी झाली परत. आपलं म्हणाय कोण नाही, कुठं चुकलंय म्हणून त्याला सांगाय कोण नाही, काय देखील नाही, आधारच नाही कशाला.
आई म्हणती ना, तू चुकला तिथं, तू आई चुकीच केलं.
आज 3 वर्ष आई आजारी होती, पण तिथं खाटव बसून तिन्ही घर सरळ दिसायची. कोण काय चाललंय हाक मारून लगेच बोलायचे, तू इथं चुकतोय. पोराची कटरमध्ये बोट गावची कड झाली वरड तशीच लंगत तिथपर्यंत आली होती.
तर मग आता निवांत राहावा. आता काय हे करू नका, काय विषय आणायचा नाही.
दादानी
आणि आता झालेल्या गोष्टी सगळ्या विसरून जायचं, आपल्या लेकरा बाळांना आधार द्यायचा आणि निवांत राहायचं. आता कुठल्याच गोष्टीचे काळजी ना असं आठवण आणत नाही. फक्त काय तुम्हाला हळूहळू थोडं थोडं विसरत जाईल. एक 5-7 महिन्यानं पुन्हा मग थोडं थोडं आठवत जाईल. पण आता सुरुवातीच्या काळात तुम्ही सुद्धा लेकरांना आधार दिला पाहिजे. कारण काय झालेल्या गोष्टी आता जाईल, आता मरण आहे ती काय प्रत्येक हातात नाही, ही सगळं देवाच्या हातात आहे.
मस्त आम्हाला रडू येतंय, पण पोरांमुळे आम्हाला गपच बसावं लागतं.
उद्या आपल्याला सुद्धा मरण आलं तर आपण सुद्धा जाणार हो. मग आता मला बी आता लय लांब जायचं, मी एकटा आहे, माझं पण लोटवळी गाव लय लांब आहेत ना. मी जातो बघा.